Hello, welcome back to our channel Maddy chi Shubhiमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत रेसिपी कोबीचे पराठे किंवा कोबीची चपाती पण बोलू शकता तुम्ही. तर हा आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे कोबी, एक नग आहे, सातशे ग्रॅम वजनी प्रमाणानुसार आहे आणि आता तो किसणीने आपण किसून घेणार आहोत. हे बघा, आता आपण ह्या किसणीने खिसून घेतो आहे. अशा पद्धतीने सगळा आपण खिसणार आहोत हा कोबी. असा बारीक खिसून घ्यायचा आहे, कारण की आपण जेव्हा पराठा लाटतो किंवा चपाती लाटतो तेव्हा तो चपातीमध्ये येणार नाही, म्हणून असा बारीक खिसायचा आहे कोबी. आणि जे मधलं असतं ते खिसायचं नाही आहे, ते काढून टाकायचं आहे, कोबीचा जो मधला भाग असतो तो. चला तर मग बघूया आपण साहित्य काय काय लागतं. हा खिसलेला कोबी घेतलेला आहे आपण. इथे दोन चमचे तीळ घेतलेले आहेत. इथे एक टेबलस्पून लाल तिखट घेतलेलं आहे, त्याच्याबरोबर हिंग आहे थोडंसं. एक टेबलस्पून हळद घेतलेली आहे, एक टेबलस्पून धणा पावडर घेतलेली आहे, एक टेबलस्पून जिरा पावडर घेतलेली आहे, दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि ओवा घेतलेला आहे एक टेबलस्पून. आणि तिखटनुसार तुम्ही कमी जास्त मिरच्या करू शकता. आम्ही दहा बारा मिरच्या घेतलेल्या आहेत आणि बऱ्यापैकी कोथिंबीर घेतलेली आहे. हे बघा, हे सगळं साहित्य आहे आणि मीठ चवीनुसार टाकायचं आहे. सो आपण आता हे मिक्सरमध्ये लसूण, आलं, मिरची आणि कोथिंबीर बारीक करून घेणार आहोत, जेणेकरून आपण चपाती लाटताना आपल्या चपातीमध्ये ते येणार नाही. सो हे असं आपण बारीक करणार आहोत पूर्णतः. मिरच्या अशा तोडून घ्यायच्या आहेत. बरेच लोक डायरेक्ट पीठ त्याच्यामध्ये मळतात कोबीमध्येच, पण आपण याला फोडणी घालणार आहोत. हे बघा, आता आपण याला बारीक करणार. ही रेसिपी अशी आहे जे नवशिके आहेत त्यांना पण येणार आहे. हे बघा, पूर्ण बारीक झालेलं आहे आपलं वाटण हे. आता आपण याला फोडणी देऊन घेऊया. कढई तापायला ठेवलेली आहे. फोडणी का द्यायची, कारण की कोबीला ऑलरेडी उग्रवास असा असतो, तो फोडणी दिल्यानंतर तो निघून जातो. आणि तुम्ही कुठे बाहेर जाणार असाल तर तुम्ही हे टिफिनमध्ये पण नेऊ शकता, तर ते चांगले राहतात आणि त्याचा वास पण येत नाही. सो आपण आता इथे दोन टेबलस्पून ऑइल टाकलेलं आहे.
हे बघा, फक्त आपण त्याला पाच मिनिटंच वाफ देणार आहोत, जास्त शिजवून घ्यायचा नाही आहे कोबी. हे बघा, खूप सोपी पद्धत आहे ही. आता आपण इथे जे वाट वाटलेलं वाटण तेलामध्ये टाकणार आहोत. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्येच आपण लाल तिखट, हिंग, तीळ, तीळ टाकल्यावर आपले पराठा खूप छान दिसतो आणि ते दाताखाली आल्यावर तर एकदमच छान लागतात ते. ही जिरा पावडर टाकलेली आहे. हे ओवा क्रश करून टाकायचा आहे असा हातावरती. हळद टाकलेली आहे, धणा पावडर, हे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ बऱ्यापैकी टाकायचं आहे कारण की पीठ आपण याच्यातच भिजवणार आहोत म्हणून. आता हे सगळं आपण मिक्स करणार आहोत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. हे बघा, सगळं मिक्स झालेलं आहे. आता आपण याच्यात कोबी ॲड करणार आहोत, खिसलेला कोबी. काही काही लोकं चपातीच्या गोळ्यामध्ये ते सारण भरून करतात, पण ती फुटण्याची शक्यता असते, सारण बाहेर येण्याची शक्यता असते. पण तुम्ही जर असं केलं तर तुमचं एकदम छानच होणार पराठे, सारण बाहेर येण्याची भीती नसते आणि पटापट पण होतात हे, वेळ खूप वाचतो तुमचा. सो हे आता सगळं असं मिक्स झालेलं आहे. सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, सगळे मसाले त्याला लागले पाहिजे त्या कोबीला. सो हे बघा, झालेले आहे आता आपलं हे. पाच मिनिटंच आपण याला वाफ दिलेली आहे. झाकायचं नाही आहे, झाकण ठेवलं का त्याला पाणी सुटणार. सो हे बघा, आता आपण हे एका परातीमध्ये थंड होण्यासाठी काढून घेणार आहोत. याच्यात पाणी अजिबात ॲड करायचं नाही आहे. त्या कोबीमध्ये जेवढं बसेल तेवढं पीठ आपण ॲड करणार आहोत, गव्हाचं पीठ.
हे बघा, असे मोठे चमचे आम्ही तीन घेतलेले आहेत गव्हाच्या पिठाचे, ते याला इनफ आहेत. हे बघा,
थोडंसं टाकते मीठ, म्हणजे भाजीला बरोबर लागते.
जर तुम्ही झाकण ठेवलं कढईवर तर त्याला पाणी सुटणार, मग जास्त पीठ लागणार तुम्हाला. सो झाकण न ठेवताच वाफ द्यायची आहे. सो हे आता असं आपण सगळं मळून घेणार आहोत. एकदा मीठ चेक करायचं, कमी असेल तर तुम्ही त्याच्यात ॲड करू शकता मीठ. हे बघा, असं सगळं छानपैकी मळून घ्यायचं आहे हे पीठ. जसं आपण चपातीचं पीठ मळतो त्या पद्धतीनेच कणिक मळून घ्यायचं आहे. हे बघा, छान असा गोळा तयार झालेला आहे. जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, या प्रमाणात आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. छान झालेलं आहे. थोडा वेळ ठेवून द्यायचं हे पीठ. मग आता आपण गोळे करायला घेऊया. हे बघा, एवढा गोळा आपण घेतलेला आहे, तो पिठामध्ये बुडून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या पोळपाटाला लाटताना चिकटू नये. हे बघा, जसं आपण चपाती लाटतो त्या टाईपचाच मध्ये आपण तेल लावून घडी घालून घेणार आहोत, कारण की तुमच्या चपातीला किंवा पराठ्याला असे आतून पदर सुटणार आणि तो सॉफ्ट होण्यास मदत होणार. तसे सॉफ्ट होतातच आहे, पण अजून छान होणार हे. हे बघा, जसं आपण चपाती लाटतो तसं आम्ही लाटून घेणार आहोत.
थोडासा लाटला की दाखव तुम्हाला एकदम गोल झाला.
छान गोल, आणि हे पराठे फटाफट लाटता पण येतात. हे बघा, तुम्हाला जसं पाहिजे जाड पातळ तसे तुम्ही लाटू शकता. आमच्या घरी पातळ सगळ्यांना आवडतात, सो आम्ही हा पातळच लाटले, चपाती टाईपच लाटलेला आहे. तुम्ही जाड पराठा टाईप पण लाटू शकता. इकडे तवा तापायला ठेवलेला आहे. हे बघा, एवढा आम्ही पातळ लाटलेला आहे. तुम्हाला आता हे भाजून दाखवते.
पकड मग.
हे बघा, तुम्हाला याच्यामध्ये तूप लावायचं असेल तर तुम्ही तूप लावू शकता, बटर लावू शकता, तेल लावू शकता, काही पण तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही लावू शकता.
त्याचा कलर पण किती छान दिसत आहे.
टाकत ह्याच्यावर.
हे बघा, असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. वाह, किती मस्त फुगला टम्म. छान आपला पराठा झालेला आहे, चपाती झालेली आहे. तुम्ही काय बोलू शकता ते बोलू शकता, चपाती पराठा दोन्ही पण. असेच आपण आता सगळे करून घेणार आहोत. हे बघा, याच्यात तुम्हाला कसुरी मेथी ॲड करायची असेल ती पण करू शकता, ती ऑप्शनल आहे, आम्ही टाकलेली नाही आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता क्रश करून. हे बघा,
वास मस्त येते. असं वाटतं गरम गरम खावं.
लहान मुलांना तर अतिउत्तम आहेत, कोबी वगैरे खात नाही तर ते आवर्जून आवडीने खातात हे. आणि तुम्ही हे शेंगदाण्याच्या चटणीबरोबर पण खाऊ शकता, दहीबरोबर खाऊ शकता किंवा असेही खाऊ शकता. हे बघा, आपले रेडी झालेले आहेत सगळे पराठे आता. सो किती छान कलर पण दिसतोय पराठ्यांचा आणि ते तीळ पण दिसतात त्याच्यावरती, खूप छान. आणि हे असेसुद्धा खायला खूप छान लागतात. सो तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खूप सोपी आहे. आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन ब-, दाबायला विसरू नका. चला तर मग, till then take care, bye.